अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचा प्रश्न महिलांच्या दृष्टिकोनातून आहे. आज असं एकही क्षेत्र नाही की ज्या ठिकाणी महिला काम करत नाहीये.
परत
अध्यक्ष महोदय, यशोमतीताई, अध्यक्ष महोदय, आज असं एकही क्षेत्र नाही की ज्या ठिकाणी महिला काम करत नाहीये. परंतु आता वर्षाताईंनी, भारतीताईंनी जे काही त्यांचे अनुभव कथन केले, आमच्या सर्वांचे तेच अनुभव आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ह्या प्रश्नाच्या निमित्ताने माझी शासनाला विनंती आहे की कंडक्टर म्हणून जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये 8-8, 9 महिन्यांची प्रेग्नन्सी असताना महिलांना, मग ती बेस्ट असेल किंवा सिटीलिंकच्या सेवा असतील, ह्या सगळ्याच ठिकाणी महिलांना कंडक्टर म्हणून जेव्हा प्रेग्नन्सी पिरियडमध्ये काम करायला लागतं आणि तेव्हा त्यांनी अनेक वेळा अर्ज करतात, पण त्या ऑफिसमध्ये त्यांना दाद दिली जात नाही. आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय, सर्व महानगरपालिका आणि आपल्या शासनाचं धोरण आहे की जेंडर बजेट म्हणजे 5% बजेटच्या हे महिलांसाठीच्या बजेटसाठी राखीव असायला पाहिजे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, महिला बाल कल्याण समितीवरती इथल्या बसलेल्या अनेक महिलांनी काम केलेलं आहे. म्हणजे महानगरपालिका लेवलवरती महिला बाल कल्याण समितीचे सभापती म्हणून काम केलेलं आहे. अनेक वर्ष आम्ही महानगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे जर खऱ्या अर्थाने प्रश्न सुटायचे असतील तर जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, महानगरपालिका असतील, यांचं जे 5% जेंडर बजेट जे असतं महिलांसाठीचं राखीव, ते महिलांसाठीच वापरलं गेलं पाहिजे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, होतं काय की त्या ठिकाणी असलेल्या स्टँडिंग कमिटीचे चेअरमन आयुक्तांना हाताशी धरून, त्या ठिकाणच्या प्रशासनाला हाताशी धरून ते जेंडर बजेट दुसरीकडे फिरवले जातात आणि मग सातत्याने असे प्रश्न उभे राहतात की महिला कर्मचारी म्हणून काम करतात, त्यांना शौचालय नसतं, शाळेमध्ये विद्यार्थिनी शाळेमध्ये येतात, 50% विद्यार्थिनी या महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षण घेतात, त्यांना शौचालयासारखा गोष्ट आज आपण 21व्या शतकामध्ये सोडू शकत नाही. ह्याचं महत्वाचं कारण आहे की जे 5% महिलांसाठीचं राखीव जेंडर बजेट जे आहे हे महिलांसाठी आणि बालकांसाठी वापरलं जात नाही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी शासनाला विनंती आहे की जेव्हा आपण दरवर्षी मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्प घोषित करतो, हा अर्थसंकल्प घोषित करत असताना आपण प्रत्येक महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या मधनं जेंडर बजेटचं ऑडिट करून तो ऑडिटचा रिपोर्ट शासनाकडे दरवर्षी यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जर जेंडर बजेट जर जी महानगरपालिका जिल्हा परिषदात त्याचा पूर्ण विनिमय करत नसेल महिलांसाठी, तर त्या महानगरपालिकेवरती आपण कारवाई देखील करायला पाहिजे. हा राज्य जरी त्या स्वायत्त संस्था जरी असल्या तरी महाराष्ट्र शासनाला त्याचा अधिकार आहे, नाहीतर एखादा कायदा आपण पारित करावा. परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय, महिलांचे प्रश्न खऱ्या अर्थाने खालपर्यंत आम्हाला सोडवायचे असतील तर हे 5% जेंडर बजेट जे आहे त्याचं युटिलायझेशन व्हायला पाहिजे. आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय, वर्षाताई आणि भारतीताई सारखा माझा देखील प्रश्न आहे की महिला, मी अजिबात जर कोणाला वाटत असेल चुकीचं बोलते, परंतु महिला जेव्हा काम करतात ते पुरुषांपेक्षा देखील 10 पट अधिक काम करतात. This is because we have to prove Yashomati ताई, आणि आम्ही त्यामुळे 10 पटीने काम करतो. महिला ज्या ठिकाणी कर्मचारी म्हणून काम करतात त्या सक्षमरित्या काम करतात. आपण बघतायत सरपंच पदापर्यंत महिला आपल्या काम करतायत, परंतु अजून देखील आमच्या पुरोगामी महाराष्ट्रामधल्या महिलांचा प्रश्न सुटला नाहीये.
प्रश्न घ्या आता, प्रश्न घ्या ताई.
आणि म्हणून सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा मंत्री महोदयांना सवाल आहे की महिला धोरण आपण आणलंय, त्या महिला धोरणमध्ये हाही विषय मांडलाय. राज्य सरकार येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा मुद्दा मंजूर करून पार ग्रामपंचायती, जिल्हा परिषद, महानगरपालिकेपर्यंत एक पत्र पाठवून, GR पाठवून शासन याची प्रभावी अंमलबजावणी करणार का? दरवर्षी महिला बजेटचं ऑडिट महाराष्ट्र शासन करून आपल्याकडे ते ऑडिट रिपोर्ट्स मागून घेणार का? आणि ते रिपोर्ट्स आपण विधानसभेच्या आणि विधान परिषदेच्या पटलावरती ठेवणार का?
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, <clears throat> सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडला तो दोन भागामध्ये आहे. शासनाचं महिला व बालकल्याणचं जे बजेट आहे हे बजेट खर्च होतं की नाही याचा अहवाल
एवढा वेळ नाही होणार ताई, त्या मागतायत, यशोमती ताई मागतायत, किती जणांना देतात?
यांचा अहवाल तातडीनं दरवर्षी घ्यावा या सूचना दिल्या जातील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सगळ्याच सन्मान्य महिला सन्मान्य सदस्यांचा आदर ठेवून मी इथं आश्वस्त करतो की सर्वपक्षीय महिला आमदारांची एक कमिटी केली जाईल. या ताई एक मिनिट, एक असली कमिटी केली जाईल. आता जे सभागृहामध्ये जे प्रश्न कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये मांडले गेले, कारण हा जो प्रश्न आहे हा कर्मचारी महिला ज्या आहेत त्यांच्या बाबतीतला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये मुलींसाठी काय करायचं, कशा पद्धतीने करायचं, या ओव्हरऑलसाठी महिला कमिटी आहे. परंतु फक्त कर्मचाऱ्यांच्या व्यवस्थेसाठी, महिला कर्मचाऱ्यांच्या व्यवस्थेसाठी नक्की काय करायचं यासाठी 5 कमिटी नेमली जाईल. त्यांचा अहवाल 30 दिवसाच्या आत शासनाकडे मागवला जाईल आणि त्याच्यावर योग्य ती कार्यवाही केली जाईल.
एकच.
स्पेसिफिक प्रश्न आहे की माझं मंत्री महोदयांनी उत्तर दिलं पण समाधान झालं नाही. त्याचं कारण आहे की शासनाची महिला बाल कल्याण समिती आहे, ही समिती प्रत्येक जिल्हा परिषद नगरपालिकेमध्ये व्हिजिट करते, परंतु अजून प्रश्न सुटत नाही, त्यामुळे आम्हाला कमिटीची आवश्यकता नाही, ती कमिटी आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की सदर विषयाच्या बाबतीमध्ये जेंडर बजेटचं युटिलायझेशन होत नाही तर शासन त्याच्यावरती काय कारवाई करणार?
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य फरांदे माझं पहिलं उत्तर ऐकलं नाही. मी असं सांगितलं की जे महिला व बालकल्याणसाठी बजेट ठेवलं जातं त्याचा किती खर्च होतो याचा आढावा सातत्यानं घेतला जाईल आणि जे आढावा देणार नाहीत किंवा तशा पद्धतीनं बजेट वापरणार नाहीत त्यांच्यावर कारवाई केली जाईल. पहिलं उत्तर मी सांगितलं. आणि दुसरं उत्तर मी सांगितलं की महिला व बालकल्याणची समिती आहे मला माहिती आहे, परंतु इथं जो महिलांच्या कर्मचाऱ्यांचा जो विषय आला त्याच्यासाठी नक्की कर्मचारी महिलांना काय सुविधा बेस्टमध्ये असेल, महानगरपालिकेमध्ये असेल, जिल्हा जिल्हा एअरपोर्टमध्ये असेल, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असेल, ज्या ज्या ठिकाणी महिला कर्मचारी काम करतात त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्याच्यासाठी एक समिती वेगळी स्थापन करावी अशा पद्धतीचे मी निर्देश देतो असं मी सांगितलेलं आहे.